नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आज आपण आहोत विरारमध्ये. आणि आजचा आपला जो विषय आहे तो रिक्षा टॅक्सी परमिट काढण्यासाठी, बिल्ला काढण्यासाठी 15 वर्ष महाराष्ट्र राज्याचा वास्तव्याचा दाखला लागतो. आता ह्या दाखला तहसील कार्यालयाचा लागतो. तहसील कार्यालय तुमच्याकडून प्रूफ घेतात आणि दाखला घेतात. मग बऱ्याचशाच लोकांची अशी समस्या आहे, तो दाखला कुठला काढायचा. समजा एखादा वसई विरारचा रिक्षा चालक जर त्याचा बिल्ला काढत असेल किंवा नालासोपाऱ्याचा काढत असेल आणि रिक्षाचं परमिट काढत असेल तर त्याला 15 वर्षाचा दाखला आणि पोलीस व्हेरिफिकेशन हे लागतं. म्हणजे तुमच्यावर कुठला गुन्हा नाही पोलिसांच्याकडून. आणि तहसीलदार विभागाचा जो दाखला असतो 15 वर्ष महाराष्ट्र राज्याचा, तो तहसील कार्यालय देतं. आता वसई विरारसाठी तुम्हाला तहसील कार्यालय आहे वसईला, परंतु बरेच रिक्षा चालक महाराष्ट्रातला दाखला वापरतात. तो दाखला चालतो का? दाखला तो चालतो. उदाहरणार्थ मी तुम्हाला सांगतो, काही रिक्षावाल्यांनी मुंबईचे सुद्धा दाखले काढलेले असतात, किंवा जर मुंबईत एखादा रिक्षावाला राहत असेल आणि त्यांनी वसई तालुक्यातनं तहसील करून दाखला काढला असेल किंवा ठाणा तहसील करून दाखला काढला असेल तर तो दाखला चालतो, हे मात्र लक्षात ठेवायचं आहे. तर समजा कुणाचे दाखले मुंबईतल्या तहसीलवाल्याकडून काढलेले आहेत आणि ते वसई विरारला राहिलेत, आणि जर तुम्हाला तिथले RTOवाले म्हणत असतील हा दाखला चालत नाही, हा दाखला चालतो, कारण वसई विरार हे सुद्धा महाराष्ट्रातच आहे. आणि शासनाचा आदेश काय आहे, कायदा काय आहे, राज्याचा वास्तव्याचा दाखला. म्हणजे कुणाचा जर मुंबईचा दाखला असेल आणि तो वसई विरारला किंवा ठाणा RTOला किंवा कल्याण RTOला किंवा नवी मुंबई RTOमध्ये जर तो लायसन बिल्ला काढत असेल, परमिट काढत असेल तर त्याला दाखला हा लागतो. परंतु तुमचं पोलीस व्हेरिफिकेशन आहे ते तुमच्या कार्यालयात जे पोलीस विभाग आहे त्यांचंच लागतं. म्हणजे त्यांना मुंबईच्या पोलिसांचा दाखला चालणार नाही, पोलिसांचा चालणार नाही, पण मुंबईच्या तहसील कार्यालयानं 15 वर्ष महाराष्ट्र राज्याचा दाखला जो असतो तो दाखला तुम्हाला चालतो. जर कुठला अधिकारी म्हणत असेल की समजा कोण आता वसई विरार RTO कार्यालयात गेलं आणि त्याला लायसन बिल्ला काय काढायचं आहे किंवा रिक्षाचं परमिट काढायचं आहे आणि तुमच्याकडे जरी मुंबई शहराच्या तहसीलदारांचा जर दाखला असेल आणि तो अधिकारी म्हणला चालत नाही, तर त्याला स्पष्ट सांगायचं वसई विरार कल्याण हे सुद्धा महाराष्ट्रातच आहे आणि हा महाराष्ट्र राज्याचा दाखला आहे, हे स्पष्ट बोलायचं. त्याच्यामुळं अधिकाऱ्यांनी सुद्धा असं कुठला एखाद्याला सतवू नये की बाबा तू वसईचाच दाखला का नाही, वसई तहसीलदारचाच असा काय नाही, तो कुठनंही आणू शकतो. ह्या ऑनलाईन पद्धतीमुळं तुम्हाला महाराष्ट्र राज्याच्या दाखल्यासाठी कुठलाही तहसीलदार ऑनलाईननं तो अर्ज स्वीकारून दाखला देऊ शकतो. कारण तो दाखला असंच आहे की 15 वर्षे महाराष्ट्रात राहतोय, त्याचं वास्तव्य आहे, त्याच्यामुळं ते कुठल्याही तहसीलदारानं दिला दाखला. समजा ज्यांना कुणाला वसई विरारची काय कोण परमिट काढतायत, बिल्ले काढतायत, तरी मुंबईचा दाखला चालतो, हे मात्र कुणीही विसरू नका. आणि जर एखादा अधिकारी खोडसळपणानं म्हणत असेल हा चालत नाही राज्याचा दाखला, त्याला स्पष्ट एकाच शब्दात बोलायचं की वसई विरारसुद्धा हे महाराष्ट्रातच आहे आणि मुंबईच्या तहसीलवाल्यांनी मला दाखला दिलेला आहे आणि महाराष्ट्र राज्याचा वास्तव्याचा. उद्या मी इथं 1-2 वर्ष राहून मी कल्याणला राहू शकतो, उद्या जर मला काय पुण्याला सुद्धा मी राहू शकतो. तो दाखला 15 वर्षाचा महाराष्ट्र राज्याचा चालतो, हे प्रत्येकानं स्पष्ट सरळ भाषेत बोलायचं आहे. आणि अधिकाऱ्यांनी सुद्धा, RTO अधिकाऱ्यांनी सुद्धा असं सर्वसामान्य लोकांना कुणालाही नडवू नका. कारण मला बरेचसेच लोक बोललेत की विरारचे RTOवाले म्हणतात तो दाखला चालत नाही, ठाण्याचे म्हणतात, पण तसं नाही. 15 वर्ष महाराष्ट्र राज्याचा वास्तव्याचा हा दाखला आहे आणि तो तहसीलदार ही ऑथॉरिटी दाखला देते, हे मात्र प्रत्येकानं आहे ना. तहसीलदारचा सही शिक्का आहे ना, 15 वर्ष महाराष्ट्र राज्य ते राहतोय हे लिहिलंय ना, संपला विषय. कुठल्याही RTO, समजा आता तुम्ही वसई विरारचा दाखला आहे आणि तुमचा ॲड्रेस बिड्रेस मुंबईचा आहे आणि तुम्ही बोरिवली RTOमधनं परमिट काढायला गेला किंवा अंधेरी RTOमधनं गेला, वडाळा RTOमधनं गेला तर ते स्वीकारतात. म्हणजे ते महाराष्ट्र राज्याचाच दाखला आहे ना, मुंबई काय महाराष्ट्राचंच आहे ना. म्हणजे हे प्रत्येकानं लक्षात घेतलं पाहिजे. त्याच्याबद्दल कुठल्याही रिक्षा चालकानं, टॅक्सी चालकानं लायसन बिल्ला काढताना तहसीलदाराचा दाखला लागतो. समजा वसई विरारमध्ये राहत असला आणि तुम्ही जर मुंबईच्या तहसीलदारांचा काढला तरी तो दाखला चालतो. आणि अधिकाऱ्यांनी सुद्धा स्पष्ट तो दाखला आहे ना राज्याचा, राज्याचाच आहे ना, तो काय परराज्यातला दाखला आहे का? त्याने काय UP, Bihar, Jharkhand, कर्नाटकचा दाखला आणला आहे का? नाही, तो महाराष्ट्र राज्याचा दाखला महाराष्ट्रातील तहसीलदारांनी दिलेला आहे आणि तो दाखला चालतो. प्रत्येकानं लक्षात घ्या. धन्यवाद. मोचवाला मोकाशी यूट्यूब पहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.